राज्यात नव्याने एकदा पुन्हा जोरदार पावसाची शक्यता. जून महिन्यामध्ये पावसाचे धो धो आगमन. जर पाहायला गेलं तर पुन्हा एकदा पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. त्यातली त्या जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये राज्यात चांगला पाऊस बरसणार आहे. सध्या जर पाहायला गेलं तर असा अंदाज आपल्याला दिसून येत आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर संपूर्ण अपडेट पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केलं की रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. तर चला पाहूयात सविस्तर बातमी. तर शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा राज्यामध्ये आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता पाहायला मिळत आहे. हा पाऊस सुरुवातीला आपल्याला कोकणाच्या भागामध्ये पाहायला मिळू शकतो. कोकणामध्ये हा पाऊस दाखल झाल्यानंतर हळूहळू याचा जोर पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये होईल. हा पाऊस मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा देखील आपल्याला पाहायला मिळू शकतो. पश्चिम महाराष्ट्रानंतर मराठवाड्याकडे याचा प्रवेश राहील. तर हा पाऊस जे आहे ते 2 तारखेला सुरुवात होईल. मराठवाड्यामध्ये देखील 2 तारखेला मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळू शकतो. तशीच परिस्थिती पश्चिम महाराष्ट्रात देखील पाहायला मिळणार आहे. 3 ते 4 तारखेला जे आहे ते हा पाऊस पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा तसेच कोकणाच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. विदर्भामध्ये तुरळक भागामध्ये मध्यम सरी कोसळण्याची शक्यता पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशी स्थिती आपल्याला जूनच्या पहिल्या आठवड्यात पाहायला मिळेल. म्हणजे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता दिसून येत आहे. कुठे मध्यम ते कुठे जोरदार पाऊस आपल्याला या विभागामध्ये पाहायला मिळू शकतो. रोजची रोज अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.